नमस्कार, मी नरेंद्र जाधव पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आहे 13 जानेवारी आणि उद्या आहे 14 जानेवारी, मकर संक्रांतीचा दिवस. आणि आज आम्ही तिळाचे लाडू बनवायला घेतलेत. व इथे तीळ ठेवलेत आणि हे शेंगदाणे अजून भाजायचे आहेत. आणि बायकोने घेतले गूळ किसायला आणि त्याचा बनवणार आहे पाक. आणि त्या पाकामध्ये सर्व हे मिक्स करणार. तीळ आणि शेंगदाणे अजून भाजून कूट करायचं आहे त्याचा, त्या मिक्स करणार त्याच्यामध्ये आणि ते लाडू नंतर वळणार आहे.
एक एकच भाजायला लागेल.
पहिल्या मित्रांनो तीळ आणि शेंगदाणे आपण भाजून घेऊया. तीळ टाकलेत कढईमध्ये, सांडतायत खाली. हे बघा, इथे सांडलं नाही बाईने आमच्या. एक लाडूचे तीळ पडले सर्व खाली. शेंगदाणे पण घ्यायचे ना एका साईडला. आणि एका बाजूला शेंगदाणे. नंतर मी पण थोडी थोडी मदत करतो हिला. इकडे दुसरी एक कुठे आहे पळी चमचा. शेंगदाणे आणि तीळ मित्रांनो चांगले भाजून घेऊया पहिला. आमची बाई जास्त बोलत नाही म्हणून मी बोलतो. अशी बोलते जास्त, पण आता कॅमेरा त्याच्यात चालू आहे शूट म्हणून कमी बोलते. कमी काय बोलते, बोलतच नाही आणि हसते मला ती. मित्रांनो, ते तीळ आपले झाले आता भाजून, फक्त शेंगदाणे बाकी आहेत. तीळ काय जरा जरा भाजायला लागतात आणि शेंगदाणे कसे सोलले पण पाहिजे, त्याला सोलायला लागतं नंतर.
थोडे थोडे झालेत भाजून, थोडे आहेत भाजून, भाजायचे बाकी आहेत अजून थोडे. मित्रांनो आपले शेंगदाणे पण झालेत आता भाजून, ते आता साफ करून घेऊया आणि साधारण असे बारीक करून घ्यायचे, जास्त पावडर पण नाही झाली पाहिजे आणि जास्त दाणे पण मोठे नाही राहिले पाहिजेत. हे बघा इथे ठेवलेत आता शेंगदाणे, जे साफ करायला घेतलेत आता. आणि या गूळ इथे ठेवला आहे किसून.
नाही वाजले काय?
अरे थंड होऊन दे. हे बघा याच्यामध्ये कुटायला घेतलेत, बघा असं बारीक करायचं. बघा इथे केलंय बारीक, सोललेले नाहीत मित्रांनो. आता ते साली नंतर पाकडणार, मग जातील साली त्याच्या निघून, आणि सोलेपर्यंत जास्त टाइम जाणार त्याला. हे बघा हे असं कुटणार आणि नंतर मग साल आहे ते पाकडणार त्याच्या, मग होतील साल निघून जातील सर्व. हे बघा एवढं पटापट झालं पण करून, आणि सोलत बसले असते तर जास्त टाइम गेला असता आम्हा लोकांना. मित्रांनो आता हे बघा कूट करून घेतला आहे शेंगदाण्याचा आणि आता हे कढई ठेवले इथे, ह्याच्यात आता गुळाचा आपण पाक बनवणार आहे.
एक चमचा
आणि काय टाकलंय आतमध्ये ह्याच्यात?
तूप, एक चमचा.
अच्छा तूप टाकलंय काय? अच्छा एक चमचा तूप टाकलं ह्याच्यात. आता गूळ टाकणार ह्याच्यात. हे बघा आता गुळाचा पाक झाल्यावर हे तीळ आणि शेंगदाणे दोन्ही पण त्यात मिक्स करणार आणि मग बनवणार लाडू त्याचे. बघा गूळ टाकलाय, हे काय याचे तुकडे तुकडे होते म्हणून तसाच टाकलाय, तो घेतलाय. एक अक्का होता म्हणून तो किसून घेतला. आमच्या जोगेश्वरीमध्ये मित्रांनो खोकल्याची साथ भरपूर झाली आता, सर्वांना हलका हलका खोकला भरपूर आहे इकडे. तीळ मित्रांनो थंडीतून खायचे कारण ते गरम असतात. आम्ही पण असेच खायला बनवतोय, म्हणजे दररोज एक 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 तोंडात टाकायला मिळेल.
मित्रांनो बघा आता इथे पाक तयार झालाय. आता हे दोन्ही पण आपण तीळ आणि शेंगदाणे मिक्स करूया त्यामध्ये. ह्याच्यामध्ये वेलची नाही टाकत काय? हे बघा शेंगदाणे टाकलेत, तीळ पण टाकलेत. खायला मित्रांनो मजा येते, पण आता जे गरम गरम आता जे वळायला लागतील ना, हाताला चटके बसणार आहे त्याचे. हे बघा, हे सर्व मिक्स करते आता हे. चला आता करून घेऊया आपण. मी पण बसतो आता.
आली का तुम्हाला?
इथे घेऊया मित्रांनो, घेऊया आता. हे बघा वळायला घेतले, गरम गरम आहेत. पंख्याचा जरा आवाज येतोय. अरे लाडू गोल नाही होत
अंदाज करायचा.
तो भवरा होतो, भवरा.
केलं चालेल. आपल्याला खायचं आहे
ते तर आहे. हे बघा जरा लाडू झालाय तयार इथे. पटापट जर नाही केले ना मित्रांनो, परत हे कडक होऊन जाणार. गरम आहे तो पटापट त्यांना करावे लागते. आता हे भवऱ्यासारखं होते बघा,
ना.
हे भवऱ्यासारखं होते. नाही तो ये ना
चालू आहे ना तिला का बंद करा?
आता बरोबर आहे. नंतर नंतर येतो तो बरोबर. हे बघा एवढे आता झालेत करून आमचे.
चला तुम्हाला पूर्ण झाल्यावर दाखवतो लाडू झालेले आमचे. मित्रांनो लाडू आमचे झालेत तयार. आता तीळ किती होते? अर्धा किलो ना? हे बघा इथे ठेवलेत, अर्धा किलो तीळ होते. आणि शेंगदाणे, शेंगदाणे पाव किलो होते.
पाव किलो.
आणि गूळ,
पाव अर्धा किलो.
हां गूळ पण अर्धा किलो होता. आणि त्याच्यामध्ये 2 गूळ मिक्स केले होते. एक गूळ ह्याचा आहे ना आपला, हा एक साधा गूळ आणि चिकीचा गूळ, असे 2 गूळ मिक्स केले होते मित्रांनो.
साधा गूळ, त्याच्यामुळे लाडू कडक होत नाही.
त्याच्यामुळे लाडू जरा कडक पण होत नाहीत, चांगले नरम म्हणजे मीडियम राहतात, जास्त कडक पण नाही आणि जास्त नरम पण नाही राहत. चला तर मित्रांनो हा व्हिडिओ मी आता इथे संपवतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.